अक्कलकुवा तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा काँग्रेस व भाजपाला सोडचिठ्ठी व शिवसेनेत जाहीर पक्ष प्रवेश. सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटाअंतर्गत येणाऱ्या वेली, बोखाडी, सल्लीबार, उर्मिलामाळ, डाब, वालंबा या गावांतील काँग्रेस व भाजप पक्षाचे शेकडो कार्यकर्ते यांनी आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय व दमदार आमदार श्री आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गट मध्ये जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यात वेलीचे माजी सरपंच गुमानसिंग तडवी, माजी ग्रामपंचायत सदस्य कालुसिंग वळवी, सुरेश वळवी, डॉक्टर महेंद्र वळवी, बोखाडीचे जगदीश तडवी, फुलसिंग तडवी, शिलदार तडवी, मांग्या तडवी, सल्लीबारचे माजी ग्रामपंचायत सदस्य भरत विजा वळवी, गोविंद वळवी, भीमसिंग वळवी, डाब वालंबा येथील वनसिंग होमा पाडवी, डाब येथील दिवल्या जालमा राऊत, बोंडा झेबऱ्या पाडवी, बाजा विश्वा पाडवी, भीमसिंग साया पाडवी यांच्यासह त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमाला शिवसेना नेते विजयसिंग पराडके, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका उपप्रमुख व माजी पंचायत समिती सदस्य भरत पाडवी, तालुका उपसंघटक आनंद वसावे, धीरसिंग दादा पाडवी, चिवलुतारचे सरपंच दिनेश वसावे, सोन्या दादा वसावे, सल्लीबारचे माजी सरपंच गोण्या दादा वळवी, संदीप वळवी, वेली चंद्रसिंग वळवी, बेडाकुंड आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार श्री आमशादादा पाडवी यांनी नव्याने शिवसेनेत प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेला साथ द्या, जनतेने माझ्यावर दाखवलेला विश्वास मी पूर्णपणे सार्थ ठरवीन, असे आश्वासन दिले. या पक्षप्रवेशानंतर अक्कलकुवा तालुक्यात शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाली असून पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी जोया मकराणी यांचा खास रिपोर्ट.
खुजली पोराली आहे ना, आमू युती ना कहणार आहे ती आम्ही सोपा छोडी देऊ. आपण धरण जरूर पाडो. ज्या पक्षा एकनाथराव शिंदे साहेब आपले तुम्ही स्वतः निर्णय करायचे नाही. आम्हा पक्षाचो नेतो जो आपण आहे आदेश दी त्याला आमू पालन करणारा. पण हिना जिल्हा मेल्या जे खुजली आहे आमू युती ना करणारा ती आम्ही खुजली काढी सोडी देऊ आपण. आणि आमू पहिला आमू पोरे पोरे आखे आम्हाला डायाने.